इंग्लंड क्रिकेट टीमचा विश्वविक्रम. इंग्लंडच्या टीमने या ठिकाणी क्रिकेट इतिहासामध्ये विश्वविक्रम केलेला आहे. सध्या चालू असलेल्या इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेच्या ODI सिरीजमध्ये या ठिकाणी इंग्लंडने या ठिकाणी विश्वविक्रम केलेला आहे. तर हा नेमका विश्वविक्रम काय आहे, नक्की या ठिकाणी काय झालेले आहे, सर्व जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर या ठिकाणी इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेची या ठिकाणी एक दिवसीय ODI taste series या ठिकाणी चालू आहे. तर यामध्ये इंग्लंड या संघाने या ठिकाणी एक दिवसीय सामन्यात इंग्लंडने दक्षिण आफ्रिकेचा तब्बल 342 धावांनी पराभव केला आहे. हा वनडे इतिहासातील सर्वात मोठा विजय आहे. तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी काय वाटत आहे कमेंट करून नक्कीच सांगा.